गेल्या अनेक दिवसापासून तालुक्यातील खोपडी येथील श्री चक्रधर स्वामींच्या पदस्पर्शाने पावन अशा मंदिराच्या जागेवरून स्थानिक व मंदिर प्रशासनातील वाद समोपचाराने मिटल्याने या मंदिराची महंती सर्व भाविकांना कळावी यासाठी बारागाव पिंपरी येथील महानुभाव पंथीय भाविक यांनी निर्मित केलेले गायन सम्राट विशाल जोगदेव यांच्या सुमधुर आवाजातील खोपडी गावाला जाऊया, श्री चक्रधराला पाहूया या भजनाचे शुभारंभ बुधवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी करण्यात आले. महानुभाव पंथीय भाविकांचे श्रद्धास्थान असलेले भगवान श्री चक्रधर स्वामी यांची प्रचिती व त्यांचा प्रचार प्रसार व्हावा यासाठी बारागाव पिंपरी येथील महानुभाव पंथीय प्रचारक तथा सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय रामचंद्र गोसावी हे नेहमी अग्रेसर असतात. श्री चक्रधर स्वामींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या सिन्नर तालुक्यातील ठिकाणे सर्व भाविकांना कळावी यासाठी दत्ता गोसावी यांनी अतिशय पुरातन अशा खोपडी येथील चक्रधर स्वामींच्या मंदिरावर एक भजन करण्याचा निर्णय घेतला व त्यांनी सुप्रसिद्ध गायन सम्राट विशाल जोगदेव यांच्या आवाजातील अजित भालेराव यांच्या संगीतबद्ध पहिल्या भजनाची चित्रफीत तयार करण्यात आली. या भजनाचा शुभारंभ बुधवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी श्री क्षेत्र खोपडी येथे करण्यात येऊन ते खोपडी गावाला जाऊया, श्री चक्रधराला पाहूया या शीर्षकाने अपलोड करण्यात आले. या प्रसंगी परमपूज्य श्री अनंतराज कपाटे व रेशम कपाटे, अरुणताई विद्वांस, प्रमुनी भोजने, धोंडीराम लासूरकर, सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय रामचंद्र गोसावी, मीराबाई गोसावी, माधुरी गोसावी, सार्थक गोसावी, निलेश मानेकर, अमोल लासूरकर, भगवान सानप इत्यादी भाविक उपस्थित होते. एस सी न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
हा जो कार्यक्रम ज्यांनी अगदी तळमळीने आयोजन केला ते माननीय श्री श्री दत्तात्रय गोसावी, बारागाव पिंपरी. आज आपण या ठिकाणी उपस्थित आहे. हे ठिकाण म्हणजे श्री क्षेत्र खोपडी. या ठिकाणी आमचे स्वामी परिभ्रमणच्या काळामध्ये डोमेग्राम कडून या ठिकाणी त्र्यंबकेश्वरकडे जाताना या ठिकाणी श्री क्षेत्र खोपडी या गावी आलेत. स्वामी श्री चक्रधर स्वामी जवळ आल्यानंतर या ठिकाणी मुक्काम असताना स्वामी श्री चक्रधर महाराज आपल्याकडचा अडकिता पोपळ फोडणा या ठिकाणी डकल्यांकरवी या ठिकाणी देतात की जा या ठिकाणी एक नगर आहे, त्या नगरातून या ठिकाणी आपल्याला लागणारा शिदा आटा या ठिकाणी घेऊन या. या आल्यानंतर इथं कुठल्या प्रकारचं नगर नव्हतं, परंतु स्वामी श्री चक्रधर महाराजांनी आपल्या मायेकरवी या गंधर्व नगराची स्थापना केली. आज ज्या ठिकाणी आपण उभो आहेत त्या ठिकाणी त्या अडकित्याचं स्थान या ठिकाणी म्हणून ओळखलं जातंय. आणि स्वामी श्री चक्रधर महाराजांनी या ठिकाणी आपल्या मायेकरवी गंधर्व नगराची स्थापना केली आणि डकल्यांकडे या ठिकाणी अडकिता देऊन पोपळ फोडणा देऊन लागणारा शिदा आटा या ठिकाणी ती सामुग्री मुक्कामाच्या ठिकाणी या ठिकाणी घेऊन जातात. मागच्याही वर्षी याच दिवशी या ठिकाणी या तारखेला ही हा प्रोग्राम हा कार्यक्रम या ठिकाणी माननीय श्री दत्तात्रय भाऊ गोसावी यांनी आयोजन केला होता. त्यावेळेसही आधी सर्व उपस्थित होते.
आणि म्हणून हा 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 कार्यक्रम नेहमी चालू राहावा या म्हणून या दिवसाचं औचित्य साधून मागच्या वर्षीप्रमाणे हा कार्यक्रम सुरू केलेला आहे. आणि या स्थानाची या ठिकाणी लीळा स्मरावी, या स्थानाची या ठिकाणी लोकांनी लीळा आठवावी, याच पार्श्वभूमीवर श्री विशालजी जोगदेव यांच्या माध्यमातून चला खोपडी या गावाला जाऊ श्री चक्रधराला पाहू या गीताचं या ठिकाणी आज या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. आज आपण सर्वांना व्हॉट्सअप व्हॉट्सअपच्या माध्यमातून, युट्यूबच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्यापर्यंत ही या लीळारूप या भजनाचा आपल्याला उपयोग घेता येईल, बघता येईल म्हणून गोसावी परिवारांनी या ठिकाणी या सर्व भजनाचं आयोजन केलं आहे. आणि मागच्या वर्षी बाबांना या ठिकाणी आमंत्रित करून या कार्यक्रमाची सुरुवात केली आहे. याही वर्षी बाबांना या ठिकाणी या कार्यक्रमात बोलून आधीच या कार्यक्रम पार पडला आहे. आणि याच्यातून मानवभावांसाठी एकच प्रेरणा आहे की असे या ठिकाणी कार्यक्रम चे आयोजक करत असतात, परंतु आपण या कार्यक्रमासाठी जास्त संख्येने उपस्थित राहून त्या त्या माणसांना या ठिकाणी, त्या आयोजकांना या ठिकाणी प्रोत्साहन देण्याचं काम करावं. आणि अशी ही सेवा माननीय श्री दत्तात्रय भाऊ गोसावी यांनी अशीच जोपर्यंत आहे तोपर्यंत या ठिकाणी ही सेवा सदोदित चालू ठेवावी. ईश्वर आणि साधू संतांच्या आशीर्वादाने या ठिकाणी परमेश्वराच्या या ठिकाणी प्रसन्नतेने त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी ही सेवा तत्परतेने पार पाडत राहो, हीच या ठिकाणी आजच्या प्रसंगी बाबांच्या उपस्थितीच्या निमित्ताने या ठिकाणी मी इच्छा व्यक्त करतो आणि परमेश्वर त्यांना दीर्घ आयुष्य देवो हीच या ठिकाणी प्रार्थना करतो.
श्री क्षेत्र खोपडी या ठिकाणी आदरणीय श्रद्धेय सद्भक्त दत्ताभाऊ गोसावी बारागाव पिंपरी यांनी देवाच्या श्रीचरणी खोपडी या स्थानावर त्यांची अत्यंत निष्ठा असल्यामुळे आपल्या प्रयत्नाने देवाची काहीतरी स्तुती व्हावी स्तुती व्हावी म्हणून त्यांनी मानव पंथातील एक गायक विशाल जोगदेव यांच्या माध्यमातून खोपडी गावाला जाऊया श्री चक्रधर पाहूया हे गीत त्यांनी या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून सादर करत आहे. सर्व पंथाला आज या दिवशी त्याचं उद्घाटन या ठिकाणी खोपडी मंदिरात ठिकाणी झालेलं आहे आणि खोपडीच्या देवाची स्तुती गीताच्या रूपाने ती त्यांनी सादर केली आहे. या ठिकाणी दत्ताभाऊ यांनी हा जो कार्यक्रम केला आणि त्यांची अत्यंत धडपड असते, तळमळ असते आणि अल्पस्वल्प सेवा त्यांनी प्रभू श्री चक्रधरांच्या चरणी समर्पित केली आहे. प्रभू श्री चक्रधर स्वामी त्यांना त्यांच्या भावी आयुष्यामध्ये त्यांना सुख समृद्धी आरोग्य लाभावे अशी मी या स्थानाला निमित्त करून प्रभूचरणा प्रार्थना करतो का त्यांना भावी आयुष्य त्यांचं सुख समृद्धीचं भरभराटी जावं आणि त्यांच्याकडून अशीच पंथसेवा धर्मसेवा घडावी अशी मी त्यांना एक शुभेच्छा देतो.